वाळवंटातल्या दगडाप्रमाणे पडून होतो. दगडांच्या राशीच राशी या देशात जन्माला आल्या. माणसाच्या पोटाला माणसं, दलितांच्या पोटी कधी जन्मालाच आली नाही. दलितांच्या, बहुजनांच्या, अस्पृश्यांच्या पोटी आली ते फक्त दगड आणि दगड, गुलाम दगड. आणि एक महासूर्य जन्माला आला चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी. त्याला सांगितलं, अरे उठा उठा, तुम्हाला सुद्धा माणसासारखाच अधिकार आहे. या देशातल्या जनावरांना जर पाणी पिण्याचा अधिकार आहे, एखादा कुत्रा, एखादा डुक्कर जर महाडचा पाणी पिऊ शकतो, तर महाडचा पिण्याचा पहिला अधिकार पाणी पिण्याचा तुमचा आहे. हे फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं. आणि म्हणून एक शेर अर्पण करतो आदरणीय आमचे अध्यक्ष बोरीकर साहेब, आमचे अनिल कांबळे, मित्रमंडळ सगळे, आमचे विजय भाऊ. जर शेर आवडला तर अशा टाळ्या द्या की कमीत कमी आंबेडकर नगर जिथे मी राहतो तिथली सगळी पब्लिक इकडे आली पाहिजे. जर आवडला शेर तर की हजारो वर्षांच्या इतिहासाचा खरा चमत्कार भीम होता. हजारो वर्षांच्या इतिहासाचा खरा चमत्कार भीम होता. अन्यायी आकाश छेदणाऱ्या विजेचा खरा टणत्कार भीम होता. हजारो वर्षांच्या इतिहासाचा खरा चमत्कार भीम होता. अन्यायी आकाश छेदणाऱ्या विजेचा खरा टणत्कार भीम होता. अरे काय सांगू तुम्हाला महासूर्याची मी गाथा, काय सांगू तुम्हाला प्रज्ञा सूर्याची मी गाथा. अरे या दगडात प्राण ओतणारा शिल्पकार भीम होता, शिल्पकार भीम होता. आणि म्हणून पुढचं गीत.